कर्नाळा खिंडीत बसचा अपघात, आमदार प्रशांत ठाकूर यांची अपघातस्थळी भेट. कर्नाळा खिंडीत झालेल्या भीषण बस अपघातानंतर पोलीस तपासाला गती मिळाली असून फरार झालेल्या खाजगी बस चालकाला पोलिसांनी अटक केली आहे. या दुर्घटनेत दोन प्रवाशांचा मृत्यू झाला असून चौदा प्रवासी एम जी एम रुग्णालयात उपचार घेत आहेत. त्यापैकी दोघांची प्रकृती गंभीर असल्याचे डॉक्टरांनी सांगितले. ओमकार ट्रॅव्हल्सची ही बस मुंबईहून कोकणात जात असताना कर्नाळा घाटात रात्री अकरा वाजता उलटली. अपघातानंतर चालक पळून गेला होता. मात्र स्थानिक पोलीस आणि गुन्हे शाखेच्या पथकाने केलेल्या शोध मोहिमेनंतर त्याला सकाळी अटक करण्यात आली. अपघातानंतर जखमींवर कामोठे येथील एम जी एम रुग्णालयात तातडीने उपचार सुरू करण्यात आले. या घटनेत दोन प्रवाशांचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. दरम्यान पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर यांनी एम जी एम रुग्णालयात भेट देऊन अपघातग्रस्तांची विचारपूस केली. त्यांनी रुग्णांच्या नातेवाईकांशी संवाद साधत त्यांच्या प्रकृतीबाबत माहिती घेतली. अपघातग्रस्त प्रवाशांच्या उपचारासाठी आर्थिक मदतीची मागणी करणार असल्याचेही आमदार प्रशांत ठाकूर यांनी यावेळी जाहीर केले. मनोज भिंगारडे, sanwadmarathilive, Panvel.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.